अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. खूप महिन्यानंतर एक सुंदर असा स्वामी अनुभव घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. स्वामींच्या एकवीस गुरुवारमुळे आपल्या एका परिवारातल्या ताईंचं स्वतःचं घर झालं. ते कसं झालं तेच आपण आजच्या अनुभवातून बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो तेव्हा फक्त व्रतवैकल्य करून, पारायण करून आपण जोपर्यंत स्वकष्ट करत नाही, आपण जोपर्यंत आपले हातपाय हलवत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही. महाराजसुद्धा तेच म्हणायचे की तुमचे कर्म चांगले असेल, तुमचे प्रयत्न प्रामाणिक असेल तर नक्कीच तुम्हाला आज न उद्या यश मिळतं. कुठल्याही गोष्टीची सुरुवात जेव्हा खडतरने होते, जेव्हा अडचणी खूप येतात तेव्हा समजावं की याच्यात आपल्याला सक्सेस मिळणार आहे. तसंच ताईंच्या बाबतीत झालं. सुरुवातीला स्वामींबद्दल त्यांना काही जास्त माहिती नव्हतं, म्हणजे त्यांच्या सेवेबद्दल जास्त त्यांना काही माहिती नव्हतं. नंतर कुठून तरी माझे त्यांना व्हिडिओ आले आणि त्या सेवा करू लागल्या. आता सेवा करणं म्हणजे काय, तर त्या फक्त रोज एक एक अध्याय वाचू लागल्या. एक अध्याय वाचायच्या, चालता बोलता नामस्मरण करायचं, जे काही उपाय सांगितले जायचे, जी काही सेवा सांगितली जायची त्या त्या ताई करू लागल्या. एक दिवस असंच मनात जिज्ञासा निर्माण झाली की आपणही एकवीस गुरुवार केले तर, खरं तर अकरा गुरुवार करता, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही एकवीस गुरुवार करू शकता, तुम्ही एकावन्न गुरुवार करू शकता आणि एकशे आठ गुरुवारसुद्धा होता. ताईंचं तसंच झालं, एकवीस गुरुवार करायला संकल्प केला. आणि अर्थात प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपलं स्वतःचं घर व्हावं, हक्काचं घर व्हावं, ज्या घरातून कोणी आपल्याला काढणार नाही, ज्या घरातून आपल्याला कोणी म्हणणार नाही तू बाहेर जा, किंवा दर महिन्याला घरमालक येतो त्याला पैसे द्या असं कोणी म्हणणार नाही आपल्याला. ताईंच्याही मनात होतं, नवऱ्याचे प्रयत्न चालू होते, पण खरं तर प्रयत्नांना नशिबाची साथ असणे, भगवंताची साथ असणं खूप जास्त महत्त्वाचं होतं. आणि ताई छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत होत्या. आता शहरामध्ये फ्लॅटच्या किमती खूप जास्त आहे आणि आजकाल इतकी महागाई आहे की आपलं बजेट एवढंसं असतं आणि आपण एखादी गोष्ट जेव्हा घ्यायला जातो तेव्हा ती एवढं होऊन जाते. ताईंचं तसंच होतं, एक दोन फ्लॅट ताई बघत होत्या, पण जसं जसं त्यांचे एकवीस गुरुवारला सुरुवात झाली, एक दोन फ्लॅट बघायचं आणि जसं जसं गुरुवार वाढत गेले तसं तसं अडचणी प्रचंड वाढत आल्या. आणि कुठेतरी एक मनात असतंच की काय चुकतंय माझं, मी सेवा करते म्हणून मला अडचणी येतात का, आपल्या मनातही असं येतं ना. त्याच पद्धतीने त्यांच्याही मनात आलं की मी कुठेतरी काहीतरी चुकते का, किंवा मी सेवा करते म्हणून अडचणी येत आहे का. कुठलंही घर बघायला जावं तर एक तर तो वास्तुदोष असायचा किंवा बजेटच्या बाहेर असायचं किंवा एक दोन साईट आवडल्या तर घरात दुर्घटना घडली. तर अशा वेळेस काय करावं कळत नव्हतं. तर एक दिवस ताईंनी मला मेल केला की ताई असं असं आहे, मला अर्जंट तुमच्याशी बोलायचं आहे. तर मी फोन केला तर मला असं समजलं की त्यांनी एक फ्लॅट बुक केला होता आणि बिल्डरला ते पैसे दिले होते आणि नंतर आपलं असतं की प्लॅन थ्रू काही जास्त त्यांना समजलं नाही. आणि जेव्हा ते त्यांच्या गुरुजींना घर दाखवण्यासाठी घेऊन गेले तेव्हा गुरुजी बोलले की याच्यामध्ये वास्तुदोष आहे, तर आपल्याला म्हणजे तुम्ही ते घर नाही घेतलं तरी चालेल. आता करायचं काय, बिल्डरला तर पैसे दिलेले आहे आणि अर्थात लवकर ते मिळतील का नाही अशी पण त्यांना शाश्वती नव्हती. आणि नवऱ्याने त्यांचं होत होतं स्वतःचं सोनं नाणं ते सगळं गहाण ठेवून त्यांना ती रक्कम दिली होती. ताई बोलल्या की ताई आता स्वतःला संपवून घ्यावं, याच्या पलीकडे दुसरं काहीच आम्हाला दिसत नाही आहे. त्यांना मी एकच बोलली की आता फक्त आहे ना तुमची एक तर मानसिकता नाही आहे, या तुम्हाला काही सेवा चांगल्या आणि तुम्ही त्या कराल. जे काही गुरुवार चालले आहे ना ते चालू ठेवा आणि दररोज तीन अध्याय अकरा माळी पठण करा आणि सगळं महाराजांवर सोडा. इथपर्यंत जर त्यांनी तुम्हाला आणलं आहे तर याच्यानंतरचाही मार्ग तेच दाखवतील, पण आता तुम्ही खचून जाऊ नका, काहीतरी चांगलं नक्कीच घडणार आहे. आणि बिल्डर असे होते की ते परत देतील की नाही माहिती नाही, एक तर कोणाची ओळख नव्हती, बिल्डरपर्यंत जाण्यासाठी कोणी मध्यस्थी नव्हता. आणि अशा वेळेस आपले सर्वसामान्य माणूस आपण खूप घाबरून जातो की आता करणार काय. मग त्याचं नव्हतं झालं, करायला गेलो एक आणि झालं वेगळंच, माहिती नाही. एक तर दोनदा बिल्डरला बोलले की आम्हाला घर कॅन्सल करायचं आहे, मग तिकडनं थोडी थोडीशी दादागिरीची भाषा सुरू झाली, तुम्हाला समजलं नाही का ना आता काही पैसे मिळणार नाही आणि उर्वरित रक्कम आहे तर ती सोडून द्या, असं तसं. दोनदा तीनदा त्यांनी एक दोन व्यक्तींशी संपर्क साधला की आमची मदत करा, पण अगेन कुठलीही गोष्ट करण्यासाठी लोकांची स्वार्थी वृत्ती असते आणि त्यांना तेवढे पैसे देणंही यांना यांना एवढं शक्य नव्हतं. तर ताईंना मी एकच सांगितलं, नित्यसेवा करा, एकवीस गुरुवार तुम्ही म्हणताय ते तुम्ही करा, सेवा करा, महाराजांवर विश्वास ठेवा. ताईंनी असं ठरवलं की एकवीस गुरुवार तर मी करणार, म्हणजेच एकवीस वेळा मी स्वामीचरित्र सारामृताचं पठण करणार, पण त्याच्याचबरोबर ताईंनी असं सुद्धा ठरवलं की रोज एक अध्याय, जोपर्यंत मला माझं माझे पैसे मिळत नाही ना तोपर्यंत मी रोज एक अध्याय महाराजांचं पठण करणार. मानसिकता अजिबात न नव्हती, पण मनात एक जिज्ञासा निर्माण झाली की नाही आता काहीतरी चांगलं होईल आणि महाराज सगळं करणारे आहे. मग जवळजवळ आठ नऊ पारायण झाले आणि एक दिवस त्या बिल्डरच्या असिस्टंटचा फोन आला. आता थोडंसं ते तिकडची अर्वाच्य भाषा होती, तिकडनं बोलण्याचा जो टोन होता तो अजिबात चांगला नव्हता, तर हे बिचारे घाबरायचे. सर्वसामान्य माणूस, आपण काही काही लोक आयुष्यात खूप साधे सरळ असतात की त्यांना असे येडेवाकडे लोक भेटले की ते घाबरतात. तसंच ताईंचं झालं, ताई त्या खूप घाबरून गेल्या. एक दिवस माहिती नाही कधीही न बोलणारा माणूस, अतिशय ताट, ज्याला आपण म्हणतो की स्वतः फार शहाणा समजतो, फार ताट माणूस, तर त्यांनी यांना फोन केला, म्हणे आम्ही तर काही तुमचे पैसे देऊ शकत नाही, पण आम्ही ना आता दुसरी साईट सुरू करतोय, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही बघता का. आता मुळात तर ही एवढी दादागिरी करणारे लोक, याच्याकडे जाऊन कसं बोलावं काय बोलावं. पण एक दिवस ते बोलले की चला आपण जाऊन बघूया. साईट वगैरे बघितली, पण अगेन येतो तो वास्तुदोष. त्या आजकाल एवढं वास्तुदोष म्हणजे सगळे फ्लॅट वास्तुशास्त्राप्रमाणे मिळत नाही, पण तुमच्या ना ईशान्याच्या कोपऱ्यातच जर तुमचा टॉयलेट बाथरूम असेल तर तो प्रचंड मोठा वास्तुदो दोष आहे. मग ते असे घेतलेले घर न घेतलेले बरे.
मग त्यांनी सांगितलं की आमचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, तुम्ही बघा एकदा येऊन, तुम्हाला वाटलं तर घ्या, नाही तर मग विषय सोडा, काय तुम्हाला मिळणार नाही. मग अशा वेळेस करायचं काय? मग त्यांनी तो जो कोणी ना असिस्टंट होता त्याला जरा दयामया केली, त्यांची त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला तुम्ही कन्स्ट्रक्ट आम्हाला तुम्ही सांगता का कुठे काय असणार आहे, कसं असणार आहे. तर तो बा माणूस बिचारा जरा बरा होता. मग तो बोलला एक काम करा, तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सांगतो. आता प्लॅन दाखवला, त्या आप आजकाल प्लॅन पण दाखवतो का, पॅम्पलेटवर प्लॅन असतात, ते दाखवला. तर यांना काय कळतं तो प्लॅन काय आहे काय नाही. मग यांनी यांच्या गुरुजींना बोलवलं, गुरुजींना बोलवलं, मग गुरुजींना दाखवलं की इथे असं असणार आहे, तिथे तसं असणार आहे, बघा तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही तर जा तिकडेच, असं थोडंसं उलटं पालटं ते बोलायला लागले. पण आता यांना गरज होती. मग हे बोलले की ठीक आहे, आपण गुरुजींना दाखवू. गुरुजी आले, सगळं त्यांनी जी दा दिशा जागा होती, मुख्य दरवाजा असो, संडास बाथरूम असो, देवघर असो, सगळं अचानक भयानक की ते सगळं चांगलं होतं. फक्त एक दो एक दोन जे होते की तिथे थोडंसं भिंत करा, जे काही गुरुजींनी सांगितलं त्या पद्धतीने वीस तीस हजार रुपये ते आम्ही तुम्ही खर्च करा, आम्ही तुम्हाला इथे तशा भिंती वगैरे बांधून देऊ, असं ते डन डन झालं. मग ते डन झाल्यावर यांना वाटलं की आता एवढे पैसे आपण बिल्डरला दिले आहेत, जवळजवळ आठ ते नऊ लाख रुपये त्यांनी बिल्डरला दिले होते, हे पैसे तर तो काय आपल्याला परत देणार नाही आहे, मग आपण बघूया काय होतं का ते करूया. त्याच दिवशी ज्यांच्याकडे म्हणजे जो जो बिल्डरचा असिस्टंट होता त्याच दिवशी त्यांचं जे काही बोलणं वगैरे झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी बिल्डरच्या असिस्टंटने त्यांना फोन केला की काय झालं तुमचं, काय ठरलं. तर ते बोलले की दादा आम्हाला थोडासा टाईम द्या म्हणे, कारण तिकडचं जे होतं ते थोडंसं अर्वाच्य होतं, हे घाबरत होते, थोडासा टाईम द्या म्हणे, आता सगळं महाराजांच्या हातात आहे म्हणे, आणि काय करू ते. मग जेव्हा त्या ते ते जे कोणी असिस्टंट होते त्यांना जेव्हा कळालं हे महाराजांच्या हातात, मग ते बोलले का हो तुम्ही स्वामी समर्थांचं करता का? ते बोलले हो म्हणे, आम्ही स्वामी समर्थांचं करतो. अहो मग काय काळजी कर करता म्हणे, आपलं घर घेऊन टाका म्हणे तुम्ही, सगळं चांगलं होईल म्हणे. कोण बोललं? त्या बिल्डरचा असिस्टंट बोलला. आता यांना वाटलं की बिल्डरही असा, त्याचा असिस्टंट पण असाच आहे, आपण काय याच्यामध्ये हे करायचं. मग त्यांनी काय मनावर घेतलं नाही, ते बोलले ठीक आहे ठीक आहे म्हणे तुम्हाला सांगतो. दुसऱ्या दिवशी त्याच साईटवर त्या बिल्डरच्या असिस्टंटने बोलवलं. तो बोलवल्यावर त्यांनी सांगितलं, तो जो कोणी असिस्टंट होता म्हणे अहो मी तुम्हाला काय सांगू म्हणे, रात्रभर मला झोप नाही आली म्हणे. मग ते बोलले का बरं हो दादा? म्हणे मी तुम तुमच्याशी दोन चार फोनमध्ये खूप वाईट बोललो, तुम्हाला खूप असं घालून पालून पडून बोललो म्हणे, पण त्या दिवशी ना म्हणे मी स्वतःही स्वामी सेवा करतो म्हणे, महाराज माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी त्यांनी मला दाखवलं, त्यांनी मला दाखवलं का मी कसा वागतो आहे, आणि माझ्या स्वप्नातून त्यांनी माझी कान उघडणी केली म्हणे. तर त्यांना वाटलं की हा असाच काहीतरी बोलतो आहे. पण मग नंतर जेव्हा त्यांची बैठक वगैरे बसली तेव्हा त्यांनी सांगितलं की मी ज्या वेळेस तुमच्याशी असा वाईट वागलो म्हणे, त्याच रात्री मला स्वप्न पडलं आणि महाराजांनी सुद्धा मला चोप दिला, महाराजही माझ्याशी वाईट वागले. थोडक्यात काय, तुम्ही ज्याला जसं देणार त्याच पद्धतीने तुम्हाला तसं मिळणार.
आणि तो जो कोणी असिस्टंट होता तो बोलला, तुम्ही घाबरू नका म्हणे, माझे साहेब माझ्या शब्दाच्या बाहेर नाही आहे, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात ना म्हणे, तुम्हाला एकदम व्यवस्थित आणि चांगलं माझ्या पद्धतीने जेवढं चांगलं करता येईल आणि जेवढी रक्कम कमी करता येईल तेवढी मी रक्कम कमी करेल. ब सर तर आमचे काही तुम्हाला पैसे देणार नाही म्हणे, पण जेवढं माझ्याकडनं होईल तेवढं मी तुमच्यासाठी करेल. तर अवघी मार्गशीर्षच्या पहिल्याच गुरुवारी ताईंना त्यांची वास्तू भेटली. ताई त्यांच्या घरात गेल्या. वास्तुशांती काही केली नाही म्हणे ताई, कारण अर्थात थोडंसं ते बजेटच्या बा बाहेर होतं, पण त्यांना बोलली स्वतःची वास्तू आहे, लवकरात लवकर फक्त कलश स्थापना केली आणि त्या घरात गेल्या. पण त्यांनी सांगितलं ताई ह्या एकवीस गुरुवारमध्ये मी जेव्हा पहिल्या गुरुवारी सेवेला लागली तर ह्या सेवेमध्ये घर घेताना चार आणे पण नव्हते, पण मला समजलं पण नाही म्हणे ताई, महाराजांच्या कृपेने माझं अडोतीस ते चाळीस लाखाचं घर कसं उभारलं, एक रुपया नसतानाही महाराजांनी करून घेतलं. खूप खूप अडचणी आल्या म्हणे ताई, तुम्हाला सांगू शकत नाही म्हणे किती अडचणी आल्या. मी रोज रडायची म्हणे, एक एक दिवस आम्हाला म्हणजे अन्न जात नव्हतं म्हणे, आम्ही इतकं रडायचो, आम्हाला असं झालं होतं की उगाचच याच्यात पडलं, पण ते आठ नऊ लाख मी सोडून देऊ शकत नाही म्हणे, पण महाराजांच्या कृपेने जे जे माझ्या घरात येते ना म्हणे ते ते सांगतं की तुला याची सुंदर वास्तू भेटली आहे म्हणे. आणि मी घरात प्रवेश करण्याच्या आत महाराजांनी प्रवेश केला म्हणे ताई, आता सगळं चांगलं होईल. या स्वामी अनुभवातून एकच सांगायचं आहे, जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना महाराज त्याच्यासोबत असतात आणि करता करविता महाराज आहे. आपण, तुम्ही किंवा मी फक्त निमित्त मात्र आहे. हा छोटासा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.